नमस्कार बंधू आणि बहिणीनो, बेलाचे पान या चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपण ही वनस्पती ओळखली असेल. ही वनस्पती आहे दुर्वा. दुर्वा म्हणून ओळखले जातो, हरळी म्हणून ओळखले जाते किंवा दूध घास म्हणून ओळखले जातं. अशा अनेक जाग्यावर वेगवेगळ्या पद्धतीनं तिला ह्या दुर्वाला वनस्पतीला नावाने ओळखले जाते. तर ही पूजनीय वनस्पती आहे. आमचं आराध्य दैवत श्री गणेशजी बाप्पा यांना दुर्वाचा हार आपण समर्पित करतो. म्हणजे इतकी पूजनीय, सर्व देवी देवतांचे देव जे त्यांना समर्पित केले जाते, म्हणजे तिच्यात गुणधर्म, औषधी गुणधर्म किती असला पाहिजे याचा विचार. तर याच्यामध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला गुणधर्म आढळतो. तर आज आपण दुर्वा ह्या वनस्पतीचे कुठल्या आजारामध्ये आणि कशा पद्धतीनं वापर केला जाईल याची माहिती घेऊया. त्या अगोदर जर कधी आपण बेलाचे पान ह्या चॅनलमध्ये प्रथम आला असाल तर लाईक करा, शेअर करा आणि ही जी आपल्याला माहिती देतोय दुर्वाची, ही आपल्या मित्रांपर्यंत, आपल्या नातेवाईकांपर्यंत पोहोचावा, जेणेकरून त्यांना देखील ह्या वनस्पतीचा फायदा होऊ शकतो. आणि आपण जो व्हिडिओ बनवतोय, बेलाचे पान हे चॅनल चालू क केलेलं आहे आणि यातून जो व्हिडिओ बनवतोय आपण, हा कुठल्याही प्रसिद्धीसाठी न करता अशाच वनस्पतींची माहिती आपल्याला आणि याचा उपयोग आपल्याला व्हावं म्हणून हा चॅनल चालू करण्यात आलेला आहे. चला तर मग आपण दुर्वा या वनस्पतीची माहिती घेऊया. ज्या लोकांना वजन जास्त प्रमाणात वाढलं असेल, लठ्ठपणा जास्त झाला असेल, तर अशा लोकांसाठी देखील हे दुर्वा वरदान आहे. तर अशा लोकांनी कशा पद्धतीनं दुर्वा वापराय वापरण्यात घ्यायचा? असा दुर्वा, ताजा दुर्वा तोडून आणायचा आहे किंवा आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा कुठे असेल तर तिथून तो दुर्वा, पण चांगल्या जागेवरचा दुर्वा घ्या. गटार, नाला या असल्या जागेवरचा दुर्वा घ्यायचा नाही, चांगल्या जागेवरचा घ्यायचा आहे. आणि असा दुर्वा घेतल्यानंतर एक मूठभर आपण जर कधी दुर्वा घेतला, मूठभर त्यापेक्षा थोडा जास्त, त्याच्यामध्ये आपण एक चमचा जिरं टाकायचं आहे, त्याच्यामध्ये चार ते पाच काळी मिरी टाकायची आहेत आणि त्याच्यामध्ये थोडासा दालचिनीचा तुकडा टाकून त्याला आपण थोडंसं पाणी टाकून एक नॉर्मल आणि मिक्सरमध्ये किंवा पाट्यावर बारीक करून घ्यायचा, त्याला गाळून घ्यायचा. त्याचा जो रस निघेल तो आपण नारळाचं पाणी किंवा ताक याच्यात टाकून जर कधी आपण सकाळीच खाली पोट घेतोय आणि एक तास काही खात नाही तर आपला नक्की जे आपलं वजन आहे ते पूर्ण नियंत्रणात आणायला वेळ लागत नाही. इतकी पॉवरफुल औषधी आहे. आता ह्या दुर्वा वनस्पतीचं दुसरं काम, ज्या लोकांना डायबिटीस आहे, मग डायबिटीस वन असू द्या, डायबिटीस टू असू द्या, इन्शुलन्स आलं म्हणजे डायबिटीस टू म्हणजे कुठल्याही असेल तर त्याच्यामध्ये आपल्या जर कधी इन्शुलन्स जरी चालू असेल तरी देखील दुर्वा ही वनस्पती डायबिटीसमध्ये अतिशय महत्त्वाची मानल्या गेलेली आहे. आणि हे संशोधनात देखील सिद्ध झालेले आहे की डायबिटीसमध्ये ही वनस्पती खूप फायदेमंद ठरली आहे. तर ह्या ह्याच्यामध्ये vitamin A, vitamin C, vitamin D सर्व प्रकाराचे जे आपल्याला टॉक्सिन्स लागणारे आपले हे लागणारे विटॅमिन लागणारे ते सर्व विटॅमिन्स ह्या दुर्वामध्ये आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये दुर्वा घासमध्ये साई सायनोडोन, डेक्टोनॉइल, लोन नम नमक आणि हायपोग्लोसेस मिक प्रभाव असतो. त्याच्यामुळे आपल्याला डायबिटीस हे आजारसुद्धा कंट्रोल करू शकतं. आता आपण घ्यायची पद्धत कशी, सकाळी जर कधी आपण दुर्वाचा रस काढून घ्यायचा आहे एक तीन ते चार चम्मच, त्याच्यामध्ये तेवढंच लिंब, कडूलिंब त्याच्या पाल्याचा रस घ्यायचा आहे, असे दोघं घ्यायचे आहेत. आणि सकाळी जर कधी आपण हे दोघंही खाली पोट घेतोय, थोड्याच दिवसात आपला डायबिटीससुद्धा नियंत्रणामध्ये येईल आणि इन्शुलन्स जर काही चालू असेल ते सुद्धा पूर्णपणे बंद होईल. इतकं हे पॉवरफुल औषध आहे, आपण करून बघा. कारण अनेक लोकांना हे सांगितलं जातं आणि ते करतात आणि त्यांनासुद्धा त्याचा रिझल्ट भेटतो आहे. म्हणून आज मी आपल्यापुढं हा नुस्खा देतो आहे. आता दुर्वा ही वनस्पती सर्व आजारावर चालणारी वनस्पती आहे. मग ती सोरायसिस असू द्या, खास खुजली असू द्या, फंगल इन्फेक्शन याचा रस देखील जर कधी आपण त्या जाग्यावर लावला तर फंगल इन्फेक्शनसारखे आजारसुद्धा, चट्टे डागसुद्धा पूर्णपणे निघून जातात.
आणि याच्यानंतरचं काम, आपल्याना जर वाटत असेल की आपल्याला वेळोवेळी भेटत नाही, तर आपण दुर्वा हा घास आणून वाळवून त्याची पावडर करून ठेवू शकतात. रोज सकाळीच एक चम्मच पावडर किंवा अर्धा चम्मच पावडर मधातनं जर कधी चाटण करतोय तरी आपल्या शरीरातले सर्व रोग ही पूर्ण नष्ट करण्याची ताकद ठेवते. इतकी ही पॉवरफुल वस्तू आहे, वनस्पती आहे. वस्तू म्हटल्यापेक्षा व वनस्पती आहे. मित्रांनो, आपण ह्या दुर्वाचा उपयोग करा आणि निरोगी व्हा. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनचं बटन दाबा. मित्रांनो, आपण व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही आणि बेल आयकॉनचं ब हे जे थंबचं बटन आहे ते दाब आपण दाबत नाही, तर तेवढं करा. नमस्कार.